मागे परतले आहे, त्यांना प्रत्युत्तर सोमनाथ क्रीडा मंडळाचे उत्कृष्ट चढाई पात्र सोहमजी. पाहूया, छान सुंदर भरपूर उंचीचे आणि ताकदीचे आमचे सोहम. त्याचबरोबर आपल्या या क्रीडानगरीमध्ये आपले सदस्य हरेशजी पवार साहेब यांचं आगमन करताना आपल्या यजमान संघाने आपल्या बसण्याची व्यवस्था केली, तर आपण कृपया बसण्याची कृपा करावी. त्याचबरोबर आपले सदस्य भालचंद्रजी माता साहेब यांनी सुद्धा आपल्या क्रीडा मंडळात उपस्थित राहावे, त्यांनी सुद्धा आपल्या स्टेजवर येण्याची कृपा करावी. छान सुंदर रमेश शितकर. आणि त्याने बोनस पॉईंट पटकावलेला आहे आणि त्यांना परत प्रत्युत्तर पुन्हा एकदा आणि उत्कृष्ट अशी पकडमध्ये तो सोमनाथ माता क्रीडा मंडळाचे चढाईपट बाद झालेले आहेत, त्यांना प्रत्युत्तर मयूर खोत सर. छान सुंदर
अगं त्यांची रेड आली ना असं इथं सरकव.
अतिशय सुंदर अशी चढाई आणि तो रिकामी ते मागे परत त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा सोहम खोत. सोहम खोत छान सुंदर अतिशय खोलवर त्यांची चढाई आहे आणि त्याने अतिशय सुपर डुपर अशी चार पॉईंटची रेड मारली आहे, त्यांना खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
मला साईडला
आणि सामना विश्रांतीमध्ये थांबलेला आहे. खरंच खूप छान असा सामना रंगलेला आहे. तन्मज्ञानी मंडळ करसई मुंबई यांच्या सौजन्याने भैरेश्वर क्रीडा मंडळ करसई मुंबई यांच्या प्रांगणामध्ये आणि पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये छान सुंदर असा सामना रंगलेला आहे. श्री हनुमान करसई विरुद्ध सोमदेव माता क्रीडा मंडळ करसई दोन्ही संघ हे तुल्यबुल्य आहेत. अतिशय निकराने आपले आणि त्याने एक गाडीचा बळी घेऊन आपल्या संघात सुखरूप परतले, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा सोमदेव माताचे चढाई आणि त्याची उत्कृष्ट अशी पक्कड झालेली आहे आणि त्या पकडमध्ये बाद झाले.
तर आपल्या इथे उपस्थित आमच्या पाहुण्यामध्ये आमचे अतिशय छान असे प्रक्षेपण करणारे आमचे बाई परशुरामजी माळी साहेब आहेत, त्यांना विनंती करतो की आपण दोन मिनिटं जरा.
या ठिकाणी सोमनाथ क्रीडा मंडळ विरुद्ध श्री हनुमान क्रीडा मंडळ उद्घाटनीय सामना चालू आहे. दोन्ही संघामध्ये रंगत अगदी चांगल्या पद्धतीने चालू आहे. उत्कृष्टरित्या सोमनाथ क्रीडा मंडळाचा अष्टपैलू खेळाडू रिकाम मागे त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा श्री हनुमान क्रीडा मंडळाचे एक अष्टपैलू खेळाडू मारिंग मये आपले दोन नामांकित हिरे घासून गळून पडलेल्या जीवदान देण्यासाठी झुंज देत असलेले खोत पाहूया. आपल्या उंचीचा फायदा आपल्याला घेता येतो का पाहूया आपण. प्रयत्न चालू आहे. लाथेने गडी मारण्याचा अटोपट प्रयत्न होता, प्रयत्न असफल आणि मागे रिकाम्या मागे केला प्रत्युत्तर आणि सामना टायमर घेतलेला आहे. मान्यते विसर्जन चालू आहे. नियमाप्रमाणे ते सामने खेळले जात आहेत. पुन्हा क्षेत्ररक्षकाला मारण्याचा आटोकाट प्रयत्न प्रयत्न असफल आणि ते रिकाम असते मागे त्याला प्रत्युत्तर पुन्हा खोल पाहूया. विरुद्ध चार पकड पाच आणि खोत यांची उत्कृष्ट पकड ते बाद झालेले आहे. त्यांना प्रत्युत्तर श्री हनुमान क्रीडामध्ये पाटील आपला खजिना कशी भर घालता येईल, गुणाची भर घालता येईल आणि खरोखरच त्यांनी एका गड्याचा बळी घेऊन आपल्या तंबूत सुखरूप केलं प्रत्युत्तर म्हणून सोमनाथ क्रीडाचे एक अष्टपैलू खेळाडू पाहूया. मारेन किंवा मरेन अशी यांची पराकाष्ठा चालू आहे. ते रिकाम ते पुन्हा मागे त्याला प्रत्युत्तर म्हणून श्री हनुमान क्रीडा मंडळाचे अष्टपैलू खेळाडू खूप आणि त्यांची उत्कृष्टरित्या पकड होऊन ते बाद झाले. त्याला प्रत्युत्तर म्हणून पाच नंबरचे अष्टपैलू खेळाडू भरपूर उंचीचे भरपूर ताकदीचे पाहूया. हाताने गडी मारण्याचा आटोकाट प्रयत्न आणि खरोखरच त्यांनी एका गाडीचा बळी घेऊन आपल्या तंबूत सुखरूप केलं प्रत्युत्तर म्हणून.
एक नंबर. मी तूच वाजव.
श्री हनुमान क्रीडा मंडळाचे एक अष्टपैलू खेळाडू. पाहूया कोपरा क्षेत्ररक्षकाला आटोकाट मारण्याचा प्रयत्न प्रयत्न असफल. पुन्हा मधला क्षेत्ररक्षकाला लाथेने मारण्याचा प्रयत्न होता आणि ते रिकामच ते मागे पडताना प्रत्युत्तर म्हणून सोहम खोत. ते रिकामच ते मागे पडताना प्रत्युत्तर म्हणून पाटील यांनी आपल्या खरोखर पुन्हा त्यांनी एका क्षेत्ररक्षकाचा बळी घेऊन आपल्या तंबू चुकून त्यांना प्रत्युत्तर म्हणून सोहम खोत अष्टपैलू खेळाडू, भरपूर ताकदीचे, भरपूर पोलादी भिंत गणले जाणारे. पाहूया खरोखर मारण्याचा खरोखर प्रयत्न होता, प्रयत्न असफल, ते रिकामे हस्ते मागे परतलेला प्रत्युत्तर म्हणून पहिले त्याला प्रत्युत्तर म्हणून पाच नंबरचे अष्टपैलू खेळाडू. पाहूया दोन्ही कोपरे कसे लाथेने मारण्याचा प्रयत्न, खरोखरच त्यांनी एका
कृपया दोन्ही संघाच्या पाठीराख्यांना विनंती आहे की आपण बाहेरून गोंधळ करू नये. कृपया दोन्ही संघाच्या पाठीराख्यांना विनंती, आपण बाहेरून गोंधळ करू नये.
सुंदर पाटील प्रयत्न चालू होता, परंतु प्रयत्नाला काही यश आलं नाही आणि ते रिकामे मागे परतलेला प्रत्युत्तर म्हणून सोहम खोत. पाहूया सोहम खोत विरुद्ध चार पक्कड बहादर आणि सोहम खोत सोहम खोत खरोखरच त्यांनी अगदी आणि सामना विश्रांतीपर्यंत थांबलेला आहे. त्याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे.
नमस्कार. सामना विश्रांतीपर्यंत थांबलेला आहे आणि त्याचा.